नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज मतदारसंघ काँग्रेसचा आहे. येथे काँग्रेस विचाराचे मतदार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत. या ठिकाणी खासदार विशालदादा पाटील यांना 25,000चे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे आघाडीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ कोणत्याही अन्य पक्षाला सोडता कामा नये. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेसचा हात या चिन्हावरच उमेदवार देण्यात यावा, अन्यथा आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करायचा नाही, असा निर्णय काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला आहे. मिरज मतदारसंघाच्या सर्व गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. अन्यथा मिरज विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीचा पॅटर्न राबवला जाईल, असा सूचक इशारा यावेळी देण्यात आला आहे. मल्लेवाडी येथील काँग्रेसचे ज्येष्ठ उद्योजक सुकुमार दरुरे, काँग्रेस सेवा दलाचे माजी तालुका अध्यक्ष सचिन पाटील, जिल्हा OBC sale अध्यक्ष पैलवान अण्णासाहेब खोत यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीस जिल्हा काँग्रेसचे खजिनदार सुभाष खोत, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष संभाजीराजे पाटील, सलगरचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, मालगावचे प्रदीप सावंत, मिरज तालुका OBC sale अध्यक्ष संगाप्पा पाटोळे, सांगली जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्ष व मदनभाऊ युवा मंचचे तालुका अध्यक्ष सुजितभाऊ लकडे, सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष श्रीनाथ देवकर, शिपूरचे रणजित देसाई, मालगाव ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे, बेडग येथील ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील, मिरज तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश देसाई, जिल्हा काँग्रेस कमिटी सदस्य शेखर तवटे, मल्लेवाडीचे संजय कुमठेकर, अनिल कुबरे, राजू सनदी, इराप्पा नाईक, सचिन पाटील, योगेश भोसले, अमित भोसले, युवक काँग्रेस तालुका सरचिटणीस स्वराज्य पाटील, समर कागवाडे यांच्यासह मिरज मतदारसंघातील सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
लवकर लवकर तुमच्या ना चांगला जनतेत राहणारा सर्वसामान्य सर्व कार्य घेऊन उमेदवार द्या, जेणेकरून आमच्या आमच्यात मेळ चुकणार नाही. आणि जे इथे जर सर्व जे उपस्थित जे काँग्रेस कार्यकर्ते आहेत, हे कोणत्याही उमेदवाराच्या न पाठीमागे असणारे लोक इथे उपस्थित आहेत. कोणी कोणी सुपारी घेतली, कोणी कोणी, फक्त आम्हाला एकच माहिती आहे, आमचे नेते म्हणजे जे 4-5 जण आहेत त्यांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवारी दिली, त्याच्याच मागे आम्ही ठामपणे राहणार आहोत. पण उमेदवारांनी नेते लवकर लवकर उमेदवारी घोषित करावी. आणि जी आमची काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ मंडळी असतील, आदरणीय अण्णासाहेब कोरे आमचे अध्यक्ष आहेत, नेते आहेत, त्यांना देखील विनंती करतो. त्यांनी देखील आता त्यांनी काय दवाखान्याच्या अडचणीमुळे होऊ शकले, त्यांना पण निरोप होता, त्यांनी काय मुद्दा मला असा विषय नाही. पण जी कोण आणि मंडळी विशिष्ट उमेदवार मागे लागले ते सोडून सगळ्यांनी एकत्र पक्ष म्हणून एकत्र पहिला या आणि जो नेते म्हणून उमेदवार त्याच्या मागे तरी आपली ताकद भक्कम होणार आहे. एक काठी थोडा वेळ आपण 10 काठी एकत्र किंवा हात एकत्र मजबूत आपले गठबंधन हे राहतं. हेच मिटिंगद्वारे कळकळीचं आव्हान आहे. आणि इथून पुढे उपस्थित पुढली मिटिंग तरी मोठ्या प्रमाणात घेऊ आणि नेत्यांना भाग पाडू. मिरज विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाला मिळेल आणि नेते मंडळ ते उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे कार्यकर्ते म्हणून काम करू. धन्यवाद.
ना शिवसेनेचा प्रचार करू शकत नाही आपण.
काय करू शकतो? त्या शिवसेनेनं आपल्या वसंतदादा घराण्याची, या सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याची अब्रू राखून काढली. म्हणून ह्यावेळी शिवसेनेनं जागा मागितली आणि दिली. राजे, आपण हाताला हात बांधून राहायचं आहे. आपल्यातली जी ताकद आहे, कमक आहे, ते दाखविल्याशिवाय त्यांना आपण करणार नाही. त्यांनी कसं लोकसभेला आमचा उमेदवार पाडायचा आहे, आमच्या उमेदवाराचं उमेदवारी काढून घेतली, त्याच पद्धतीने यावेळी सांगली विधानसभा, मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचाच राहणार. आणि जर आपण शिवसेनेला उमेदवारी दिली, आमचा विरोध राहणार. हे काळ्या दगडावरची रेघ आहे. जर त्यावेळी वसंतदादांचा उपकार ऐकून उद्धव साहेब ठाकरेंनी जर निर्णय बदलला असता, तर आज त्यांच्या शिवसेनेच्या उमेदवारासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते आपलं रक्त सांडलं असतं, पण त्या उमेदवाराला निवडून आणलं असतं.